आज मी तुम्हाला सगळ्यांना राणी हंडी यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. बुंदीच्या हाडा चौहान राजपूत स संग्रामसिंह यांची कन्या राणी हंडी सहल कंवर म्हणून ओळखले जाते. या राजस्थानमधील एका वीरांगनेची गाथा आहे, ज्यांनी आपल्या मातृभूमीच्या सन्मानासाठी आणि पतीच्या कर्तव्यासाठी स्वतःचे शिर कापून बलिदान दिले, जे शौर्य आणि देशभक्तीचे एक अनोखे उदाहरण मानले जाते. त्यांचा विवाह मेवाडचे सरदार रावत रतनसिंह चुंडावत यांच्याशी झाला होता आणि लग्नानंतर लगेचच पतीला युद्धावर जावे लागले. तेव्हा त्यांनी पतीला युद्धासाठी प्रेरित करण्यासाठी स्वतःचे शिर कापून पाठवले, ज्यामुळे ते रणांगणात असामान्य पराक्रम गाजवू शकले. राजस्थानमध्ये त्यांच्या शौर्यगाथेची आठवण म्हणून हाडी राणी महिला बटालियनची स्थापना केली आहे आणि त्यांच्या शौर्याच्या कथा आजही सांगितल्या जातात. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. आतासाठी बाय.